करायची आहे. मात्र जो रिपोर्ट आलेला आहे, जी आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे, त्याच्यामध्ये यांनी कुठल्याही ह्या प्रक्रियेचा अवलंब न करता फेक व्होटर मोठ्या प्रमाणामध्ये नोंदवल्या गेलेले आहेत.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आज एक ट्विट केलं आणि त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये 7 ते 8% जे आहे ते मतदार वाढल्याचा आरोप केलेला आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जे काँग्रेसचे उमेदवार होते, जे निवडणूक लढले होते, ते प्रफुल्ल गुडधे आपल्यासोबत आहे. प्रफुल्ल भाऊ, काय सांगाल, काय नेमका आरोप आहे आणि राहुल गांधी?
लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंतच्या ज्या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये किती मतदारांची नव्यानं नोंदणी झाली या संदर्भातला मी RTI पण केलेला होता. त्यामध्ये 33,712 मतदाराची नोंदणी झाली. मतदारांची नोंदणी करण्यासाठी आक्षेप नाही आहे, मात्र त्या मतदार जो आहे तो त्या मतदारसंघातला रहिवासी असला पाहिजे, तो जिनाईन असला पाहिजे आणि त्यासाठी जी प्रक्रिया अवलंबायला पाहिजे होती BLO रिपोर्टची, आणि या संदर्भामध्ये कुठलीही BLO report न घेता सरसकट यांनी ही मतदार नोंदणी केलेली आहे. आमचा आक्षेप जो आहे की एकाच बूथवरती 8%, 10%, 20%, काही बूथवरती 40% मतदार नोंदणी वाढली आणि असं असताना BLO जो आहे त्याला त्याचं स्पॉट व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आणि त्या मॅन्युअलमध्ये म्हटलं आहे, the booth level officer must submit his complete report giving full details of each of the field verification made by him, that is the date and time of his visit to the household. त्यांनी त्या मतदाराच्या घरी प्रत्यक्ष व्हिजिट करणं गरजेचं आहे आणि व्हिजिट केल्यानंतर त्याची डेट आणि टाईमसुद्धा त्या फॉर्ममध्ये मेन्शन करायची आहे. मात्र जो रिपोर्ट आलेला आहे, जी आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे, त्याच्यामध्ये यांनी कुठल्याही ह्या प्रक्रियेचा अवलंब न करता फेक व्होटर मोठ्या प्रमाणामध्ये नोंदवल्या गेलेले आहेत असा आमचा आक्षेप आहे. आणि या संदर्भामध्ये हे फक्त मतदार नोंदणीमध्येच यांनी असं केलं असं नाही, तर मतदानामध्ये सुद्धा त्यांनी तसंच केलेलं आहे. फॉर्म 17A जे रजिस्टर्ड व्होटर फॉर्म जो आहे की मतदानासाठी प्रत्यक्ष मतदार गेल्यानंतर मतदान केंद्रामध्ये ज्या रजिस्टरवरती त्याला सही करावी लागते आणि त्याचा ID क्रमांक लिहावा लागतो, ती नोंदवही आम्ही मागितलेली आहे. 6 महिन्यापर्यंत इलेक्शन कमिशन उत्तर देत नाही आणि 6 महिन्यानंतर उत्तर देते की आपला न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे आपल्याला ही माहिती उपलब्ध करून देता येत नाही. आणि दुसरीकडे नियम बदलल्या जाते. CCTV footage आम्ही मागतो, आम्ही 17A मागतो, 17C मागतो, टेंडर व्होटचा डिटेल्स मागतो, तर त्या संदर्भात इलेक्शन कमिशन ही माहिती लपवताना दिसत आहे. त्यामुळे ही सबंध निवडणुकीची प्रक्रिया कुठं ना कुठं संशयास्पद आहे, संशयाला वाव आहे आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की ही निवडणूक चोरलेली आहे.
आता पुढची प्रक्रिया काय असणार आहे? ट्विट झालेलं आहे, पण कायदेशीर प्रक्रिया काय असेल? तुमची केस ऑलरेडी कोर्टातही आहे.
आमच्या 2 याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. ही जे CCTV footage आणि फॉर्म 17A 17Cच्या संदर्भातली माहिती मागवण्यासंदर्भातली एक याचिका आहे. दुसरी, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक चुकीच्या मार्गाने गैरमार्गाने जिंकलेली आहे, त्यामुळे ही निवडणूक यांची रद्द करावी ही सुद्धा एक याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये नागपूर खंडपीठाकडे प्रलंबित आहे. हा न्यायालयीन लढा पण राहील, सोबत सोबत जनजागृतीचा पण लढाई राहणार आहे. लोकांपर्यंत पण हा विषय घेऊन जावा लागणार आहे, कारण ग्राउंड रिपोर्ट आणि वास्तविक निकाल यामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये अंतर दिसत आहे. मात्र प्रामुख्यानं या मतदारसंघामध्ये नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अंतर दिसत आहे की ग्राउंडवरची स्थिती आणि निकालामध्ये जो फरक आहे त्याचा हा लढा आहे.
किती मतदार वाढलेले आहेत?
मतदार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 33,712 मतदाराची नव्यानं नोंद झालेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदाराची नोंद जे 5 वर्षात झाली नाही ते या 5 महिन्यात कशी काय होऊ शकते? आणि बरं झाली जरी असली तरी तुमचा BLO report कुठं आहे? तर BLO report कुठल्याच पद्धतीचं एकाही मतदाराचा यांनी घेतलेला नाही आणि या संपूर्ण प्रक्रियेला बगल देत ह्या मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणात खोट्या आणि चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहे असा आमचा आरोप आहे.
यापूर्वी सुद्धा राहुल गांधीजींनी लेख लिहिला होता, त्यानंतर सुद्धा भाजपकडून प्रतिउत्तर झाले आहे.
बघा, त्यांचा आक्षेप, आमचा आक्षेप जो आहे हा निवडणूक आयोगावर आहे आणि त्याचं उत्तर भारतीय जनता पक्ष देत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष हे निवडणूक आयोगाचा प्रवक्ता झालेला आहे का अशी शंका वाटायला लागते. आणि ही गोष्ट खरी आहे की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष यांच्या साठगाठीतून हे सगळं झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष एकटा करू शकत नाही किंवा निवडणूक आयोग एकटा करू शकत नाही, ह्या दोघांच्या साठगाठीतून हा संपूर्ण गैरप्रकार झालेला असा आमचा आरोप आहे.
नक्की ज्या पद्धतीने आरोप केलेला आहे, राहुल गांधीजींनी स्वतः ट्विट केलेल्या या संदर्भात न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये न्यायालयीन पातळीवर काय निकाल समोर येतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.